नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आवक आली आठशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार नऊशे, कमाल दर आहे आठ हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरेड. आवक आली आठशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे आठ हजार, कमाल दर आहे आठ हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर आहे आठ हजार एकशे तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली एकशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद, कमाल दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. या यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आली आहे दोन हजार क्विंटल, किमान दर आहे सात हजार सातशे, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये.